नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या ठिकाणी फेब्रुवारी 2025 ते मे 2025 या कालावधीत राज्यातील काही भागात अवकाळी पाऊस व गारपिटामुळे शेती पिकाचं नुकसान झालं होतं. या नुकसानापोटी शेतकऱ्यांना मदत मिळवून देण्यासाठी पाठपुरावा सुरूच होता. यास यश आले असून शासन निर्णय निर्गमित झाला आहे. या शासन निर्णयाद्वारे धाराशिव जिल्ह्यातील 11,280 शेतकऱ्यांना सदरील नुकसानपोटी 9 कोटी रुपयाची मदत मिळणार आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना यामुळे नक्कीच काही प्रमाणात दिलासा मिळणार आहे. तर आता शासन निर्णय आलेला आहे, तो आपण या ठिकाणी पाहूया. तर माहे फेब्रुवारी 2025 ते मे 2025मध्ये अवकाळी पाऊस व गारपीट यामुळे शेती पिकाच्या झालेल्या नुकसानाकरता वितरित करावयाच्या निधीचा तपशील हा खालीलप्रमाणे आहे. या ठिकाणी विभाग आपण पाहू शकता, छत्रपती संभाजीनगर, याच्यामध्ये धाराशिव आपण पहा, बाधित हेक्टर क्षेत्र किती आहे, बाधित शेतकऱ्यांची संख्यासुद्धा आपण पाहू शकता आणि निधीसुद्धा पाहू शकता. त्याच्यानंतर मेची भरपाईसुद्धा आलेली आहे धाराशिव, खालच्या साईडला आपण या ठिकाणी पाहू शकता. तर अशा प्रकारे उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.